म्हापसा शिवोली रस्त्यावर धावत्या कारला अचानक आग लागल्याची घटना घडली मात्र परिसरातील तरुणांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ तटळला वाहनातील सर्व प्रवासी वेळेवर बाहेर पडल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही अग्निशामक दलानं घटनास्थळी धाव घेऊन आग नियंत्रणात आणली नमस्कार आम्ही असं सध्या मापसा हाऊसिंग बोर्ड टू शिवोले या रस्त्याचे हंगर एक आता फोर व्हीलर कार जी आसा या फोर व्हिलरीक उजो पेटलेलो आसा इन्फॉर्मेशन सध्या अशी मेळल्या की शोले रावपी शिवोले राव भरगा शिवोले पंचायती पंचायतीकडे संजय रेवणकर म्हणून व आपल्या बायलेक घेऊन त्या भाऊजेक घेऊन व आपल्या भुरग्यांक घेऊन कराटेची क्लास असली म्हणून तो त्याच टायमार हंगास शॉर्ट सर्किट झाले आणि हो उजो पेटलेलो असा आयज संडेचे मीस असल्या कारण काही शिवोलचे भुरगे जे असतात हे म्हापसा मिसाक वयताले त्यांच्यानी हे पहिले आणि त्यांच्यानी मदतीक धाव घेतली आणि हर रोड सायड जे असा हे डब्ल्यू डीचे हर काम चालू असं त्याचे उदक मेवले हो त्यांना आणि हो उदो त्यांच्यानी सध्या पालो असा शिवोलचे तीन भरगे व एक टॅक्सी ड्रायवर वयतालो आ, वो मापसा फायरीच्या मदतीन जो गाडयेक उजो पेटलो पण तो त्यांच्या पालिलो असा ऑलमोस्ट उजो कंट्रोलन हाडलेलो असा पण देवाच्या नशिबान कोणा ह्युमन हिंजरीज जावंक ना पुर अपडेट असा पण उज्याची ते आम्ही जो गाडचा जो ओनर असा त्याच्याकडल्यानं जाणून घेऊन सध्या प्रयत्न करूया सो so अशीच अपडेट तुम्हाला आम्ही मापसा हाऊझिंग बोर्ड टू शिवोले या रस्त्याचे जो गाड्या उजा पेटला त्याच्याबद्दल दीत राहतले आता आम्ही पावल्या म्हापसा हाऊसिंग बोर्ड टू शिवोले ह्या रस्त्याचे सध्या हजार पवलेले असा आता, आता एक लेटस्ट इन्फॉर्मेशन मिळली ती म्हटल्या सकाळी पावणे आठ ते आठच्या सुमारास एक फोर विद्यार्थी कार असा हे कारण उजो पेट्रोल असा याची पुरा एक डिटेल जी हे उज्याची अशा तरेन असा की शिवोले मार्ना पंचायतीकडे रावपी एक भुरगो जा, जो असा त्याचे नाव जो हो असा संजय रेवणकर म्हणून व आपल्या बायले घेऊन आपल्या भावजळ घेऊन आणि आपल्या भुग्यां घेऊन नुव्या कराटी करटी वयतालो त्याच टायमा जे तो हंगर पावलो ते हंगर त्याच्या गाडयेक जो असा उजो पेट्रोल असं कळलं की तरी शॉर्ट सर्किट झालं बॅटरीकडे आणि उजो सध्या पेट्रोल असा जे त्याच्या लक्षात येले की गाड्या उजो पेटा म्हणून त्याने आपल्या बायले आणि आपल्या भाव भरग्यां आणि भावजी असली त्यांच्या बेगिना बेगीन बाहेर काढले आणि त्याने उजो प्रयत्न केला पण हे जंगल एरिया हर की मापसा हदुंबोटो शिवोले रस्तो पण एक नशीब हंगर ते बरे की रोड साईड जे असा हे सध्या डब्ल्यू डीचे काम चालू असा आणि पीडब्ल्यू डीचे कामा जे उदक हाडलेले असा ते उदक ते हंगर टायमार मेवले आणि त्याने उजो पालोव हर प्रयत्न केलो असा त्याच टायमाला या रस्त्यावरील काही शिवलचे भुरगे जे असतात हे आहे संडेचे मिस असल्या कारणात मिसा बोलतात मापसा त्यानंतर त्यांच्या रावरे त्यांच्याने मदतीक धाव घेतले आणि ते भुरगे जे असतात ते त्यांच्याने हे उदो पारविलेलं असा व मापसा फायर टीम कोण मापसा फायर टीम हंगसर घटनास्थळी पावली मदतीक व मपसा फायरच्या मदतीन व शिवलचे तीन भुरगे जे असा त्यांच्या मदतीन उजा त्यांच्या पाळलेलो असा ऑलमोस्ट उजो कंट्रोल येलो असा आणि जी फॅमिली जी असा ही सगळी सेफ असतात आता या उद्याची प्राईस अपडेटी असा ती संजय रेवणकर त्यांच्याकडल्या जाणून घेऊन सध्या प्रयत्न करूया पण जी मेळल्या आमक्या त्याच्याकडल्या किती म्हटल्या की तरी बॅटरी बॅटरीकडे शॉर्ट सर्किट झाले आणि उजो पेट्रोल असा तुम्ही पो शकता इंजिन जे असा हे गाडयेचे टोटल गेल्ले असा सगळं उजो पेट्रोल असा आणि फुल अपडेट किती असं या सध्या जाणून घेऊया काय कळना किती झाले ते उजा पेटल पहिले चल तर गाडी आली वय चढन आली आणि पोक गेल्या होती राईट साईडिच्या हिटेच्या उज्पणून पेटल पेटवून सगळी गाडी बंद केली सगळ्यांना भारत काढली सेंट्रल लॉकिंग ती गाडी त्यांना बाहेर काढून हे केले गोनेट उडाले किंवा गरम झालं तापले दोन तीन जण ते दिसा रवले हातीत लागले पडले